मंडळी, नऊ वर्षाच्या सुरुवातीला राज्यात पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे वर्षाअखेर आणि नऊ वर्षाच्या स्वागताला राज्यात पावसाची हजेरी लागण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने म्हटलंय. उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावाखाली जम्मू आणि काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, पूर्व राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड यासोबतच महाराष्ट्रातील काही भागांमध्ये रिमझिम पावसाची शक्यता आहे. तामिळनाडूमध्ये तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी मुसळधार पावसाचा अंदाज I am डीने वर्तवलेला आहे. दोन दिवसात महाराष्ट्रातील हवामानात चढ उतार पाहायला मिळा- मिळणार आहेत. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात कडाक्याची थंडी पाहायला मिळत आहे. पुढील दोन दिवसात राज्यातील तापमानामध्ये आणखी बदल होऊन पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. काश्मीर खोऱ्यात, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडामध्ये जोरदार बर्फवृष्टी पाहायला मिळत आहे. पाऊस आणि बर्फवृष्टी सुरू आहे. पर्वतीय भागात होणाऱ्या बर्फवृष्टीमुळे मैदानी भागात थंड वाऱ्याचा वेग वाढलाय. मराठवाड्यात अनेक जिल्ह्यांमध्ये देखील किमान तापमानात घट होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे.